यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सकल ओबीसी मराठा मतदार बांधवांनी ना खाऊंगा ना खाने दूंगा हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून शेतकरी हिताचं स्वप्न पाहणाऱ्या, आम्ही सर्वसामान्यांचं नेतृत्व करणाऱ्या अपक्ष उमेदवार संतोष पोपट हरगुडे यांना एकदा संधी दिल्यास कारखाना आणि शेतकरी हितासाठी हा तरुण उमेदवार नक्कीच चांगली दिशा देईल असा विश्वास केसनंदचे माजी सरपंच दत्ताआबा हरगुडे यांनी व्यक्त केलाय. पाहुयात ते नेमकं काय म्हणालेत.
नमस्कार, मी सरपंच दत्ताआबा हरगुडे केसनंद. यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या होत असलेल्या निवडणुकीमध्ये आमच्या गावातील व आमचे मार्गदर्शक संतोष पोपटराव हरगुडे हे ओ बी सी कुणबी या प्रवर्गातून उभे आहेत. त्यांची खूण आहे नारळ. माझं संपूर्ण हवेली तालुक्यातील जनतेला, मराठा समाजाला विनंती आहे की आपल्या समाजाचा एक तरुण युवक या ठिकाणी निवडणूक लढवित आहे. ना खाऊंगा ना खाने दूंगा अशा पद्धतीने त्यांनी जो वृद्ध वाक्य घेतलेले आहे त्या पद्धतीने पुढे चाललेलो आहोत. की यशवंत सहकारी साखर कारखान्याची झालेली हानी पाहता समोरचे जे काही उमेदवार असतील त्या याआधी पण होते, या याच्यानंतरही होते, कायमच कारखाना त्यांच्या मक्तेदारीचा झालेला आहे. त्यासाठी संपूर्ण परिसरातील युवकांनी, सकल मराठा समाजातील युवकांनी एक मूठ बांधली आणि संतोष पोपटराव हरगुडे यांना पुढे करून ही निवडणूक लढायचं ठरवलं. आई जोगेश्वरीचा आशीर्वाद, चिंतामणीचा आशीर्वाद आणि छत्रपती शिवाजी महाराजांची साथ या संतोष हरगुडे यांना नारळ या चिन्हावर मतदान करा. आमचा शब्द आहे तुम्हाला की कारखान्याची झालेली हानी भरून काढण्यासाठी हा युवक अहोरात्र प्रयत्न करीन. ना करप्ट आहे, ना कुठल्या प्रकारचे ह्याच्यावरती आरोप आहेत. एकदम सोजल आणि सुंदर असलेला हा युवक आपण सकल मराठा समाजाने दिलेला आहे. माझं माता भगिनींना आणि खरोखर मराठा बांधवांना आव्हान आहे की आपल्या समाजाचा एक निष्कलंक व्यक्ती आपल्या समोर निवडणूक निवडणुकीला सामोरे जात आहे, त्याच्या पाठीमागं आपण सर्वांनी खंबीर राहा आणि आपण मराठी असल्याचा गर्व बाळगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra news, Pune.